नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सव्वीस जानेवारी भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाचं आयोजन कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात आला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक शहीद मुल्ला यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कपिल थळे, उपसभापती प्रकाश भोईर, संचालक मधुकर मोहपे, अरुण जाधव, शंकर आव्हाड, मंगळ मस्के, योगेश धुमाळ, सचिव कानिफ पाटील यांच्यासह बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी आदी उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या भारतीय प्रजासत्ताकचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. अतिशय उत्साहात, आनंदात आणि अभिमानाने असा उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. त्याप्रमाणे हा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. बाजार समितीचे विद्यमान सभापती माननीय कपिलजी तळे साहेब, संचालक जाधव साहेब आणि ज्येष्ठ संचालक आव्हाड साहेब आणि सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांना आज प्रजासत्ताक दिनानिमित्त कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव या नात्याने हार्दिक शुभेच्छा देतो.
सगळ्यांना शुभेच्छा देतो. कृषी बाजार समिती सभापती साहेब, उपसभापती आणि संपूर्ण संचालक मंडळ आणि कृषी बाजार समितीचा संपूर्ण स्टाफ आणि सर्वच कृषी बाजार समितीच्या कार्यरत असलेल्या सर्व लोकांना, सिक्युरिटीला सुद्धा आणि या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार आणि जनता.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.